नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुलदादा जगताप यांचा कन्हैया सुद्धा आला आहे आणि त्यांचा माहिब्या सुद्धा आलेला आहे. तर आपण राहुलदादांकडनं विचारूया आज कसं काय नियोजन आहे. राहुलदादा, आज कन्हैया कोणाबरोबर आहे?
कन्हैया मुंबईचा शिवा म्हणून बैल आहे. तांबडा, त्याच्यावर कन्हैया आहे.
आणि
मैब्या आमचे विठ्ठल वाडकर म्हणून वारवडीतले आहेत, त्यांच्यावर मैब्या आहे.
मित्रांनो, चला बघूया कोण कोण आले भिवरीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवा, गाव कुठलं आहे? सटलवाडीचा शिवाय. कोणाबरोबर नियोजन आहे आज? कन्हैयाबरोबर पाळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मोहिल शेठ पण भेटलेले आहेत. नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
काय नाही, साम्राज्याला घेऊन आलो.
मित्रांनो, साम्राज्य सुद्धा मैदानामध्ये आलाय. बकासूरने जबरदस्त कमबॅक केला का हो?
हो.
बरं, आता बकासूर कुठल्या मैदानात दिसेल?
बघू ना आता, जरा पायाला अजून बैल लागला नाही तर मग काढू लवकरच परत.
बरं बरं, आता कसं काय म्हणजे पळून आल्यानंतर कसं काय फीडबॅक भेटलाय?
थोडासा नॉर्मली पाय काढतो अजून.
नॉर्मली पाय काढतो.
हा.
बरं, त्याच्यामुळे अजून किती दिवस काय डॉक्टर काय म्हणले?
नाही, जरा आता आवताला चालवायचं आहे तर मग त्याच्यानंतर बघू म्हणलं.
त्यानंतर निश्चित होणार आहे.
हा.
आणि आज साम्राज्याचं कसं काय नियोजन आहे?
आहे मुळशीतलीच गाडी.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो. मित्रांनो, शनी पण आला. शनीचं गाव कुठलं दादा? गुजरवाडी. आज कसं काय नियोजन आहे? दायरेतला आहे. बरं, चला शुभेच्छा. नाव काय आहे? बजरंग. बजरंग आणि हरण्या का किंग? बरं, आज कसं काय नियोजन आहे? दोघंच पाळणार. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पिस्तूल आणि संग्राम, आज कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी.
घरची गाडी. ही बारकी दोन्ही आदत आदत वासरं पळवणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, रंगा आणि नमो पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा आज?
नियोजन रंग आणि नमो.
नमोच आहे. बरं बरं, चला शुभेच्छा. सर्जा पण आला बघा मित्रांनो. गाव कुठलं सर्जाचं? मोहम्मदवाडी. बरं. मित्रांनो, बावधनचा भारत पण आलाय आणि तिकडे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो वाईकरांचा रायफल 8181 सुद्धा मैदानात दाखल झाला. मित्रांनो, जळगावचा महाराज पण आलाय. बरंच लांब आलाय. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे महाराज?
आज काशी.
काशी कुठला?
आमच्या गावाकडचा.
बरं बरं, तो पण आला का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आता नाव काय आहे? सोन्या आहे मित्रांनो, मांगडेवाडीचं. आज कसं काय नियोजन आहे? जालन्यातलं बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वीरू आहे. गाव कुठलं वीरूचं? सासवडचं. आणि पलीकडचं नाव काय रे मित्रा? सर्जा. गाव कुठलं सर्जाचं?
मोहम्मदवाडीचा सर्जा आहे मित्रांनो. पलीकडचा कन्हैया. गाव कुठलं कन्हैयाचं? वीरचा कन्हैया. आणि ह्याचं नाव काय मित्र?
त्याचं नाव पिल्या.
हा?
पिल्या, पिल्या.
पिल्या. कुठला या?
हा, बोरगावाडी, तालुका जाफर, जिल्हा जालना.
जालन्याहून आलाय या. मित्रांनो, जालन्याहून पिल्या आलाय. घरचीच आहे, तीच गाडी पळणार आहे का पलीकडच्या तो का? बरं, लय लांब आलाय, लय लांब आलाय म्हणलं तुम्ही.
आणि ते याच्या मैदान गेला ना, 3-4 दिवसापासून इकडंच आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो सरदार पण आलाय. भैया, कसं काय नियोजन आहे आज सरदारचं? कुणाबरोबर पळताना दिसेल?
ते दगड्यांचा बैल आहे.
बरं बरं, कुठला, नेरेतला का?
हा, निर्यातलाच.
बरं, चांगलं नियोजन केलं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज, सर्वांचा लाडका मित्रांनो सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात आलाय. सुंदर. मित्रांनो, वजीर सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, नांद्या पण आलाय. नांद्याचं गाव कुठलं दादा? आंबेगाव पठार. आणि हे पलीकडच्याचं नाव काय? बादल. त्याचं पण आंबेगावच का? बरं, कात्रज. बरं पहलवान नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
आज गावचं मैदान आहे शेटच्या.
बरं बरं, आज कोणा घेऊन आलाय मैदानात?
सोन्या आणलाय.
मित्रांनो, सोन्या आलाय बघा. सोन्याचं कसं काय नियोजन आहे दादा?
आहे आज कॉकटेल आहे.
कॉकटेल, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड यांचा हरण्या पण आला. आज कसं काय नियोजन आहे?
आज राहुल ड्रायव्हर मरडे यांच्या सुंदरा दिलाय बैल आपण.
बरं बरं, त्यांच्याबरोबर पळतो. दादा, गाव कुठलं आहे? पठारवाडीचा शंभू पण आला बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे आज दादा? कुणाबरोबर पळताना दिसणार आहे?
आज नियोजन चांगलंच.
कुणाबरोबर तरी?
चांगलंच नियोजन.
चांगलंच नियोजन आहे. बरं.
गावचं मैदान आहे, त्यामुळे नियोजन चांगलंच.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बच्चन पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? बरं बरं, त्याबरोबर नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पठारवाडीचा राणा पण आलाय. पलीकडचं नाव काय दादा?
बनशा.
बनशा. आज कसं काय नियोजन आहे राणाचं आणि बनशाचं?
बनशा आपला संभाजीनगरवरून मागवला.
बरं बरं, तिकडनं आलाय म्हणजे ह्याच्याबरोबर राणाबरोबरच पळणार आहे का? बऱ्याच लांबनं पायरा केलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बिरजा पण आला. गाव कुठलं? शंभू आलाय मित्रांनो. गाव कुठलं शंभूचं? बेवरीचा शंभू आहे बघा. राजा पण आलाय. राजाचं गाव कुठलं? बुलढाणा. एवढं लांब आलाय तुम्ही बुलढाण्यावर. कसं काय नियोजन आहे आज राजाचं? शंभू बरोबर पाळणार कुठल्या त्या का? बरं. मित्रांनो, हा शंभू आहे बघा. शंभूचं गाव कुठलं दादा? हां, बुलढाण्यावरून आलाय तुम्ही. अहो, सगळी बुलढाण्यावरूनच पैरे करून आला एवढं लांब ना?
घरचा साज आहे ना आमचा, पाहुण्याचाच बैल.
पाहुण्याचाच बैल आहे. बरं बरं, बरंच लांब आलाय तुम्ही.
हा, तिथं आता पळवलो ना याला.
मैदानात पळाला होता?
दारवलीच्या मैदानात.
दारवली. कितवा नंबर केला होता?
दुसरा केला दारावली.
मित्रांनो, दुसरा नंबर केला होता दारावलीला. हा बुलढाण्याचा शंभू आणि हा राजान शंभू. मित्रांनो, ही नवीन जोडी. पहिला मला तो पहिल्यांदाच आला ना तुम्ही या भागात?
हा, वासरानं म्हणजे घोटावड्याला राजानं चौथा केला. आम्ही वेळूमध्ये भोरच्या घोटावड्याच्या हरण्यामध्ये चौथा केला आणि दुसऱ्या मैदानाला दुसरा केला. बकासूरने पहिला केला तिथे दारवली.
बरं, दारावलीला. आणि दादा, एवढ्या लांबनं कसं येत आहे? कुठं नियोजन, कुठं राहताय मुक्कामाला वगैरे?
मीच प्रॉपर इथंच राहतोय ना मी, 9 वर्षापासून इथंच आहे जॉबला.
कुठं?
खडकवासला.
खडकवासला. आणि मग तिथंच अरेंजमेंट करताय?
माझ्याकडे बोलवलं.
बरं, बैल घरीच असतात का तिथं?
हा, घरी बैल, बाकी अजून बैल आहे ना आपले.
बरं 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 पण ही जोडी पहिल्यांदाच आली म्हणायची?
ही जोडी पहिल्यांदा आली.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हा लाल्या पण आलाय बघा. मित्रांनो, पुष्पा पण आलाय. पुन्हा पुष्पाचं गाव कुठलं दादा?
आज धनकवडी.
धनकवडे. आज कसं काय नियोजन आहे पुष्पाचं?
हे काय माझेरी यांचा जलवा.
जलवा. मित्रांनो, जलवा इकडं, जलवा आणि पुष्पा आपल्याला पळताना दिसणार. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. ह्याचा अलीकडच्याचं दिवाण आणि पलीकडचा बाब्यान दिवाण आल्यात मित्रांनो. चला, शुभेच्छा मित्र.